अ, सुंदर अशा Y L T P च्या अनुभवाची श्रृंखला आपण या ठिकाणी चालू केलेली आहे. वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या विभागातून अ, जालना जिल्ह्यातील घनसावंगी या ठिकाणी अ, सुंदर असे एक मंगल कार्यालय आहे. तर या मंगल कार्यालयामध्ये आपण अ, युवक नेतृत्व प्रशिक्षण हा कार्यक्रम घेत असतो. या कार्यक्रमाच्या माध्यमातून तरुणांना आपण प्रशिक्षित करतो. तर कुठल्या गोष्टीला प्रशिक्षित करतो आपण, सगळ्यात महत्त्वाचा विषय त्या ठिकाणी जर असेल तर त्यांचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य व्यवस्थित करून त्यांच्यामध्ये संप्रेषण कला, नेहमी बोलण्याची कला असेल ती आपण त्यांना शिकवतो. परत त्याच्यामध्ये आणखीन छोटे मोठे काही जे तरुणांमध्ये आजार असतात, जे मानसिक आजारामध्ये ते गुंतलेले आहेत, मग त्या आजारातून बाहेर काढण्यासाठी पुष्कळ असे आजार आहेत की जे तरुण इतरांनाही सांगत नाहीत, परंतु ते त्यांच्यामध्ये असतात. जसं की भीती असेल, राग असेल, चिडचिडपणा असेल, द्वेष असेल, एकलखुरेपणा असेल, अं, तर ह्या सगळ्या गोष्टी ते कुठे शेअर करत नाहीत, त्यांच्यामध्येच ठेवतात. आणि मग त्याचा जो काही फोबिया बनतो, त्याची काही भीती वाढत चालते, तर त्या भीतीपोटी ते व्यक्त होऊ शकत नाहीत इतरांसमोर. आणि ज्यावेळेस ते व्यक्त होतात किंवा जे आतून एकदम फ्री होतात तर त्यांच्यामध्ये भरपूर असे काही बदल त्यांच्यामध्ये होतात. तर हे सगळे बदल अं, तुम्ही जे काही या ठिकाणी ऐकतायत या चॅनलच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून, आणि तुम्हाला ते आवडत आहे म्हणून परत परत आम्ही तुम्हाला ते पाठवतात. तर या ठिकाणी मी पहिल्यांदा जे काही पार्टिसिपेट आहेत, तुमचं नाव, परिचय आणि तुम्ही कुठून आलात याबद्दल तुम्ही माहिती द्या.
नमस्कार, मी वरुण वराडे. मी संभाजीनगरमधून या शहरातून आलो आहे आणि मी आता ह्या वाईल्ड
ठीक आहे ना. तुम्ही आता काय करताय शिक्षण?
कोर्समध्ये सो मी आता जस्ट माझी ट्वेल्थ कंप्लीट केली आणि आता मला इंजिनिअरिंगसाठी ऑप्ट केलं मी इंजिनिअरिंग मी
ओके, इंजिनिअरिंग करायची आणि संभाजीनगरहून आलात तुम्ही आता, तुमचं क्वालिफिकेशन तिथंच चालू आहे.
हो.
ह्या कोर्समध्ये तुम्हाला काय वाटलं नेमकं, कशासाठी काय फरक? आता तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये आहात, कारण शिक्षण हाच विषय तुमच्या पुढे, मग एक सात दिवस तुम्ही या ठिकाणी त्याला प्राधान्य दिले, तर काय बदल झालाय तुमच्यामध्ये एवढा असं नेमकं की?
सो मेन बद्दल म्हणलं की मला श्वासाचा खूप त्रास व्हायचा, म्हणजे मला खूप पटकन दम लागायचा. मी पाच मिनटं काय चाललो, पळलो या मी पाच मिनटं एक्सरसाइज केली तर माझा सास फुलायची, मला असं घबराट व्हायची, माझी हवा घेता येत नव्हती, श्वास घेता येत नव्हतं. बट इथं रिस्पेक्टेड आशिष सरनी मला इथे भरपूर योगा, ध्यान आणि स्व स्व प्राणायाम, श्वासाचे प्राणायाम सांगितले आणि मी जे त्यांना फॉलो केले तर आता मला बिलकुल माझी सास चढत नाही.
प्राणायाम काही असतील, श्वासाच्या प्रक्रिया.
मी आता किती एक दोन तीन घंटे किती वेळ पण आसन, योगा, श्वास, ध्यान हे सगळं एकदम आरामशीर आनंदाने करू शकतो.
तर हा तुमचा अनुभव आहे.
हो.
नक्कीच खूप सुंदर असा अनुभव या ठिकाणी तुमचा आहे. आणि परत एकदा तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे, तुमच्याही घरामध्ये कोणी असे तरुण असतील अठरा वर्षाच्या पुढील आणि त्यांच्या छोट्या मोठ्या समस्या असतील तर त्या समस्यासाठी मग जे शारीरिक असतील किंवा मानसिक असतील, मानसिक समस्याबद्दल तुम्ही काय बोलणार किंवा काय सांगणार प्रेक्षकांना या ठिकाणी?
सो मानसिक समस्या मला अशी होती की मला एन्झायटी खूप व्हायची, छोटे छोटे गोष्टीची एन्झायटी व्हायची की असं नाही झालं की असं, तर म्हणजे डोक्यात एकदम ओव्हर थिंकिंग झाल्याची. तर जेव्हा मग इथं ध्यान केलं, जेव्हा इथं गुरुजींचं नाव घेतलं, गुरुजींच्या आशीर्वादाने एवढं मस्त वाटलं की काय सांगू. मला एकदम मी थँकफुल आहे की आशिष सर आणि माऊली सर यांनी मला एवढं चांगली ट्रेनिंग दिली आणि मी या ट्रेनिंगला पुढे माझ्या फ्रेंड्सला सांगेल आणि आयुष्यभर त्याचा वापर करेल आणि समाजाला पण एक नवीन सांगेल की हे करा, याचे खूप फायदे आहे.
ठीक आहे, आज तुम्ही आता शिक्षण घेताय, संभाजीनगर या ठिकाणी घेताय, तर सगळं काही शिक्षण घेत असताना सुद्धा असं एक महत्वाचा एक विषय येतो या ठिकाणी. तुम्ही याला बघत असताना एक स्पिरिच्युअल म्हणून बघणार की एका सायंटिफिक रिझन घेऊन बघणार? या जे काही आपलं ट्रेनिंग आहे त्या ठिकाणी त्याला कुठल्या अँगलमध्ये तुम्ही बघणार आहेत?
सो मी तर एक स्पिरिच्युअल रिझनने बघतो की हे एक खूप धार्मिक आहे, म्हणजे एकदम एकदम पीस ऑफ माइंड, म्हणजे एकदम मन मोकळं होऊन जातं इथे. जसे गुरुजींना बघितलं, त्यांचं ध्यान केलं, तर योगा केले, तर हे खूप मस्त वाटतं. आणि अगर आपण दुसऱ्या वेनी बघितलं तर हे सायंटिफिक खूप आहे. याच्यात आपण जे प्राणायाम करतो, आपण जे ध्यान करतो, भस्त्रिका झालं, जे श्वास घेतो, ते सायंटिफिकली बघितलं की आपल्या बॉडीमध्ये खूप चांगले चेंजेस होतात. आपण अगर ध्यान श्वास हे चांगलं घेतलं तर चांगला आपण श्वास घेतल्याने आपले इंटरनल ऑर्गन्स त्यांना चांगलं ऑक्सिजन भेटेल, जेणे आपली बॉडी चांगली प्रोसेस करेल.
ओके, खूप सुंदर असं उत्तर या ठिकाणी प्रेक्षकांना दिले, समाधानकारक. आणि नक्कीच तुमच्याही मनामध्ये काही प्रश्न असतील, तुमच्याही मनामध्ये काही शंका असतील तर मित्रो या ठिकाणी जे काही नंबर दिले त्या नंबरवरती तुम्ही नक्कीच संपर्क साधू शकता. आणि या प्रशिक्षणाला तुम्ही घनसावंगीला नरसिंह मंगल कार्यालय त्या ठिकाणी तुम्ही निश्चित याल अशी अपेक्षा ठेवतो. परत एकदा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि जे काही अनुभव या ठिकाणी तुम्ही आमच्या पार्टिसिपेट यांचा ऐकलाय त्याबद्दल परत एकदा तुमच्या सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय गुरुदेव.